रविवार दिनांक वीस जुलै रोजी पहाटे सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील बारागाव पिंपरी रोडने एका आयशर गाडीमध्ये अवैध गुटखा वाहतूक होणार असल्याबाबत गुप्त बातमीदारामार्फत बातमी सिन्नर पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना कळताच त्यांनी पोलीस उपनिरीक्षक कैलास खैरनार, पोलीस नाईक भारत पवार, चालक पोलीस शिपाई तानाजी जुंद्रे यांच्यासह सिन्नर बारागाव पिंपरी रोडवर सिन्नर कोर्टासमोर सापळा रचून आयशर गाडी क्रमांक एम एच शून्य तीन डी व्ही सत्तावन्न बावन्न यास ताब्यात घेतले. सदर गाडी चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव समशाह अहमद जुल्फेखार, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार नेवादा, उत्तर प्रदेश असे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदर गाडीमध्ये गुटखा असलेबाबत सांगितल्याने सदरचे वाहन पोलीस ठाण्यात आणून वाहनात असलेल्या मालावर कारवाई अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांना कारवाईबाबत माहिती दिल्याने त्यांच्याकडील संदीप दयानंद तोरणे असे त्यांच्याकडील पथकासह पोलीस ठाण्यास हजर झाल्याने त्यांनी दोन पंचासमक्ष आयशर वाहनातील मालाची तपासणी केली असता त्यामध्ये महाराष्ट्र राज्यात गुटखा, पान मसाला, स्वादिष्ट सुपारी, तंबाखू इत्यादींचे उत्पादन, साठा, वितरण, वाहतूक तसेच विक्रो यावर बंदी असलेला विमल पान मसाला व सुगंधित तंबाखू तेरा लाख शेहेचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा माल व बारा लाख रुपये किमतीचा आयशर गाडी क्रमांक एम एच शून्य तीन डी व्ही सत्तावन्न बावन्न यांच्यासह एकूण पंचवीस लाख शेहेचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांचे पथकाने पंचासमक्ष सविस्तर पंचनामा करून सिन्नर पोलीस ठाण्यास फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाड विभागचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक कैलास खैरनार, पोलीस हवालदार हरीश आव्हाड, नितीन डावखर, समाधान बोराडे, पोलीस नाईक भारत पवार, विलास बिडगर, पोलीस शिपाई प्रशांत सहाने, कृष्णा कोकाटे, अप्पासाहेब काकड तसेच अन्न व औषध प्रशासन विभाग महाराष्ट्र राज्य यांच्याकडील संदीप तोरणे, उमेश सूर्यवंशी यांच्या पथकाने केलेले असून याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण करीत आहेत. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांची गस्त चालू असताना वाहनांची तपासणी चालू होती. या तपासणीमध्ये एक संशयित आयशर, जिचा नंबर आहे M H zero three D V सत्तावन्न बावन्न, या गाडी चालकाकडे विचारणा केली असता त्याचं वर्तन थोडंसं संशयास्पद वाटलं. अधिक चौकशी केली, त्यानं सांगितलं की त्या गाडीमध्ये गुटखा हा महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेला मुद्देमाल त्याच्यामध्ये आहे. आम्ही तात्काळ ती गाडी पोलीस स्टेशनच्या आवारात आणली. तशा पद्धतीच्या नोंदी आम्ही आमच्या दप्तरात करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर हा जो गुटखा आहे त्याच्या संदर्भात तपासणी करण्यासाठी अन्न व औषध प्रशासनाच्या विभागाला तात्काळ आम्ही माहिती दिली आणि त्याचे अधिकारी आल्यानंतर त्याची तपासणी, तशा पद्धतीचा पंचनामा आणि त्यांची फिर्याद घेऊन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर केलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण या करत आहेत. याच्यामध्ये साधारणतः हा जो गुटखा आहे विमल पान मसाला नावाचा, तो त्याची किंमत आहे तेरा लाख शेहेचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपये आणि हे जे वाहन आहे आयशर ते बारा लाख रुपये किमतीचं, असं एकूण पंचवीस लाख शेहेचाळीस हजार असा मुद्देमाल या गुन्ह्याच्या संदर्भानं आम्ही जप्त केलेला आहे. याच्यामध्ये औषध व अन्न प्रशासनाचे जे अधिकारी आहेत ते पण याच्यामध्ये आम्ही सामील करून घेतलेले आहेत. सदरची कारवाई या जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि निफाड उपविभागाचे पोलीस अधिकारी D Y S P doctor Nilesh Palve sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही कारवाई केलेली आहे. साधारणतः या कारवाईमध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस हवालदार आव्हाड, पोलीस हवालदार डावखर, पोलीस हवालदार बोराडे, पोलीस नाईक पवार, बिडगर, सहाणे, कोकाटे, काकड या सर्व पथकानं विविध प्रकारे या कामगिरीमध्ये आपली महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. मी आपल्या विभागाच्या माध्यमातून आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून निवेदन करेन, लोकांना आवाहन करेन की अशा पद्धतीचा कुठलाही बेकायदेशीर गुटखा सदृश पदार्थाबाबत काही माहिती असल्यास त्यांनी सिन्नर पोलिसांना कळवावे. धन्यवाद.